नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहत आहात Marathi Top Ten आणि आज आपण जाणून घेणार आहोत दहा महान मराठी व्यक्तिमत्व ज्यांनी आपल्या कार्याने संपूर्ण महाराष्ट्र आणि देशभरात अमीट छाप सोडली आहे. चला तर मग सुरुवात करूया. नंबर एक, छत्रपती शिवाजी महाराज. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ महाराष्ट्राचेच नाही तर संपूर्ण भारताचे गौरव आहेत. स्वराज्य स्थापन करणारे, शत्रूंच्या विरोधात न डगमगता लढणारे आणि लोककल्याणकारी राजा म्हणून त्यांची ओळख आहे. त्यांचा पराक्रमाची गाथा आजही आपल्याला प्रेरणा देते. नंबर दोन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, समाजसुधारक आणि दलित हक्कांचे प्रबोधक म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे योगदान अभूतपूर्व आहे. त्यांनी शिक्षण आणि समानतेसाठी दिलेले योगदान हे संपूर्ण जगाला मार्गदर्शक ठरले आहेत. नंबर तीन, लोकमान्य टिळक. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, ही गर्जना करणारे लोकमान्य टिळक स्वातंत्र्य चळवळीतील महत्त्वाचे नेते होते. त्यांचे केसरी आणि मराठा हे वृत्तपत्रे आजही ऐतिहासिक ठेवा आहे. नंबर चार, सावित्रीबाई फुले. भारतातील पहिल्या महिला शिक्षिका आणि समाजसुधारक सावित्रीबाई फुले यांनी स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली. त्यांनी विपरीत परिस्थितीत शिक्षणाचा प्रसार करून अनेक स्त्रियांना सशक्त बनवले. नंबर पाच, पु ल देशपांडे. मराठी साहित्य, संगीत आणि विनोदाचा अनोखा संगम म्हणजे पु ल देशपांडे. त्यांच्या कथा, नाटक आणि प्रवास वर्णन आजही रसिकांच्या मनात घर करून आहेत. नंबर सहा, लता मंगेशकर. सुरांची राणी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या लता मंगेशकर यांनी आपल्या मधुर आवाजाने संपूर्ण जगाला मोहवले. त्यांचा आवाज म्हणजे मराठी संगीताचा आत्मा. नंबर सात, तात्या टोपे. अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्य लढ्यातील शूरयोद्धा तात्या टोपे यांनी इंग्रजांविरुद्ध मोठा संघर्ष केला. त्यांची रणनीती आणि शौर्य आजही प्रेरणादायी आहे. नंबर आठ, आण्णा हजारे. सामाजिक कार्य आणि भ्रष्टाचाराविरोधी आंदोलनासाठी आण्णा हजारे यांनी मोठे योगदान दिले आहे. त्यांचे राळेगणसिद्धी गाव हे देशभरात आदर्श ग्राम म्हणून ओळखले जाते. नंबर नऊ, सचिन तेंडुलकर. क्रिकेटचा देव मानले जाणारे सचिन तेंडुलकर यांनी आपल्या फलंदाजीच्या कौशल्याने जगभर मराठी माणसाचा सन्मान वाढवला. त्यांचे विक्रम आजही अभिमानाने सांगितले जातात.
नंबर दहा, माधुरी दीक्षित. बॉलिवूडमधील मराठमोळी अभिनेत्री माधुरी दीक्षित यांनी आपल्या अभिनयाने आणि नृत्याने रसिकांच्या हृदयावर अधिराज्य गाजवले आहे. त्यांच्या करिअरचा प्रवास हा प्रत्येक कलाकारासाठी प्रेरणादायक आहे. तर मित्रांनो, ही होती महाराष्ट्राची दहा महान व्यक्तिमत्व ज्यांनी आपल्या क्षेत्रात अभूतपूर्व कार्य केले आहे. तुम्हाला यातील कोणत्या व्यक्तिमत्वाची कथा सर्वात जास्त प्रेरणादायी वाटली? आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या एपिसोडमध्ये भेटूया, तोपर्यंत जय महाराष्ट्र.